नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. थेट अंधारी येथे पालकमंत्री यांच्या हस्ते गृहोपयोगी वस्तू संच वितरण. कार्यकारी संपादक जाकेर बेग अंधारी. अंधारी येथे दिनांक 31 ऑगस्ट 2024 वार शनिवार रोजी महाराष्ट्र शासन कामगार कल्याण विभाग यांच्या महत्त्वाकांक्षी योजना शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत ठिकठिकाणी कामगार व त्यांच्या कुटुंबियांना शासनतर्फे गृहउपयोगी वस्तू देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंधारी येथे औकाफ पणन मंत्री व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड तालुक्यात विविध गृहउपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात येत आहे व तसेच अंधारी येथे ठिकठिकाणांचे उद्घाटन करण्यात आले आणि दरवर्षी अंधारी गावासाठी पिण्याच्या पाण्याची टंचाई असते म्हणून पाण्याचे टँकर शासनतर्फे चालू असते. तरी पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या भाषणात सांगितले की खडकपूर्णा धरणाचे पाणी पाईपलाईनद्वारा आपल्या सिल्लोड तालुक्यात 120 दिवसात येत आहे. तरी आपल्या तालुक्यासह ग्रामीण भागात भविष्यात पाण्याची टंचाई भासणार नाही व शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत कामगार व त्यांच्या कुटुंबियांना शासनतर्फे गृहउपयोगी वस्तू देण्यात येत आहे. तरी अंधारी येथे तब्बल 255, टाकळी खुर्द 55, म्हसला खुर्द 31, म्हसला बुद्रुक 8 असे 349 कामगार कुटुंबियांना संसारोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच अंधारी येथे 300 नवीन कामगार कल्याण योजनेमध्ये KYC करण्यात आल्या व कार्यक्रमात माननीय नामदार अब्दुल सत्तार, औकाफ पणन मंत्री तथा पालकमंत्री, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, गावचे सरपंच नलूताई तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, अब्दुल रहीम शेख, खालेद पटेल, नारायण पेंटर जाधव, लक्ष्मण अण्णा तायडे, हौशीराम गोरे व गावातील मान्यवरांच्या हस्ते कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले आहे व याप्रसंगी मान्यवर आणि गावकरी उपस्थित होते. सलीम उर्दू हायस्कूलचे तीन मल्ल तालुक्यात प्रथम. GS9 न्यूजसाठी सहसंपादक सलीम कुरेशी. स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल, मोढा बुद्रुक, तालुका सिल्लोड येथे पार पडलेल्या तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत कुस्ती या खेळ प्रकारात शिवना येथील सलीम उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या 19 वर्षाखालील मुलांच्या वेगवेगळ्या वजन गटामध्ये तीन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. यात कुरेशी मोहम्मद उमर जुबेर, कुरेशी सोहेल सुभान, मुस्तकीम खान, नूर खान यांचा समावेश आहे. त्यांना आगामी जिल्हास्तरीय स्पर्धेत खेळण्याची संधी मिळणार आहे. या विजयी मल्लांनी मोहम्मद नाझीम हारून कुरेशी यांच्या आखाड्यात विशेष तालीम घेतली होती. त्यांना शालेचे क्रीडा शिक्षक यहिया खान यांनी मार्गदर्शन केले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अफजल शेठ, सचिव, इतर सदस्य व प्राचार्य मोहम्मद शाकीर यांनी कौतुक केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
बोल दिया नहीं, बोल दिया उन्होंने, सर ने बोले ना उनको, रेफरी ने.
आगे करो तैयारी जिले में.
हम्म.
ये होगा गिरिको का एक फाइनल.
अरे मारो मत.
थक जाएगा, थक जाएगा वो खुद.
नाजिम भाई, दो आवाज एक बार.
उस्ताद का आवाज सुन रहे हैं? मारे मारे, वो थक जाएगा ऊपर. अरे कुछ कुछ कर रहा, जरा कड़क भी होगा साला.
ये भी नहीं छोकरा, कुछ भी लाए डब्बा डुब्बा नहीं ना, हमने भी नहीं लाए.
नहीं, क्या बात है तुम्हारे.
मेरे को मालूम ही नहीं कि इतने खेड़े पाड़े में आए, कुछ भी ले लेंगे.
नहीं, कहीं भी गए तो साथ में रखना. ये कैसा है, कहीं दूर ही रहता और बच्चों के इसमें जाना भी नहीं होता, तो एक तरफ बैठ के थोड़ा सा भिड़ा देता आदमी.
हो ना, खा लेता आदमी.
अपनी कैसी गाड़ी बड़ी है, तो लगता ही.
हो ना यार. हाँ, बहुत अच्छे है.
मारेगा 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 भी. ऐसे भी शुरुआत में हो जाने आखिरी में है ना, लग जाता फिर. बोले बोले मतलब नहीं ना, शुरू में फटाफट जीतते ना, आखिरी में लगी नहीं तो आखिरी मैच कुछ भी मैच में हार जाते.
हरकत नहीं लग रही. बहुत अच्छे.